राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी S M nine news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
टावरचं काम, टावरचं काम, टावरचं काम, टावरचं काम, टावरचं काम, टावरचं काम, टावरचं काम. टावरचं काम बंद करा.
मी आत सी ओनबरोबर बोलणं वगैरे झालं आमचं, तर सी ओ म्हणतात की अ, इथल्या टॉवरसाठी वरूनच परवानगी मिळालेली आहे. पण मला असं वाटतं की दोन हजार पंचवीसपासनं जो काही नियम आला आहे त्या नियमानुसार नियम घालतानाच मला असं वाटतं की नगरपालिका इथं कशासाठी आपण केलेली आहे की शहरातील जे लोक आहेत त्यांच्या अडीअडचणी किंवा त्यांना काय समस्या समस्या असतील त्या जाणून घेण्यासाठीच नगरपालिकेची इथं स्थापना केलेली आहे. तर वरून नियम अ, कशासाठी अ, ह्यांनी घातलेले आहेत की ज्यावेळेस नगर इथं टॉवर उभा राहणार आहे त्यावेळेस नगरपालिकेची परवानगी घेऊनच अ, टॉवर उभारण्याची म्हणजे तशी परवानगी दिली पाहिजे. इथल्या नागरिकांचा अ, पूर्ण सगळा म्हणजे अ, न एकतपुर अ, रोडवरील सगळ्या नागरिकांचा, सगळ्या वसाहतीतील लोकांचा पूर्ण विरोध आहे. ह्याच्या अगोदर पण चार वेळा अ, टॉवर उभारण्याची तशी अ, टॉवर उभारण्यासाठी इथं तसं लोकांनी प्रयत्न केला होता, पण ते इथल्या नागरिकांनी अ, ते सक्सेस होऊ दिला नाही. आणि आत्ताच्या ह्या परिस्थितीला म्हटलं तर टॉवर उभारण्यामागचं कारण म्हणजे आता लहान मुलांना त्याचे कॅन्सर वगैरे मोबाईलमुळे खूपच परिणाम व्हायला लागलेले आहेत. कॅन्सरचं प्रमाण पण वाढलेलं आहे. तर इथल्या नागरिकांचा पूर्ण विरोध आहे. तर अ, माझी अ, जिल्हाधिकाऱ्यांना विनंती आहे की इथल्या नागरिकांचा अ, विचार करूनच तुम्ही ह्या टॉवरला परमिशन द्यावी किंवा अ, न दिलेलीच बरी असं मला वाटतं. इथल्या नागरिकांचा पूर्ण विचार करूनच तुम्ही हा.
प्राध्यापक रामराव तनंगी, एकतपुर रोडवर मस्के कॉलनीच्या समोर इथं टॉवर उभा करायचं काम चालू आहे. तर ते टॉवरचा परिणाम लोकांच्या किंवा जनतेच्या आरोग्यावरती दीर्घकालीन परिणाम होणार आहे. जसा अणुबॉम्बचा परिणाम लोकांच्यावरती होतो, त्याचं एक्सरे किरणाचा परिणाम जनतेवरती होतो, तशाच पद्धतीचा ह्या टॉवरचा परिणाम जनतेवरती होतो. म्हणून आम्ही या का कामाला इथं विरोध केलेला आहे. आणि या ठिकाणी एक शंभर एक महिला आहेत आणि एक पन्नास साठ या ठिकाणी जेंट्स आहेत. या सगळ्यांनी ह्या एरियातल्या लोकांच्यावरती ज्यांना ज्यांना परिणाम होणार आहे ते सगळे लोक आम्ही इथं एकत्र आलेलो आहोत आणि या टॉवरसाठी आम्ही इथं विरोध करत आहोत. आणि याचा दीर्घकालीन परिणाम आहे आणि हा परिणाम लोकांच्या आरोग्यावरती, लहान मुलं ह्या सगळ्यावरती होणार आहेत आणि इथं पक्षी प्राणीसुद्धा ह्या एरियामध्ये फिरणार नाहीत. असे अनेक परिणाम याचे आहेत. आणि हां, शुगर हार्टचे पेशंट जे आहेत त्यांच्यावरती याचा मोठ्या प्र प्रमाणावर परिणाम होणार आहे. तर एवढं बस.
यानंतरचं आंदोलनाची आपली दिशा काय आहे?
हां, यानंतर आता आम्ही हे सौम्य आंदोलन सुरू केलेलं आहे. यानंतर आम्ही चक्री उपोषण करू. चक्री उपोषणानंतर मग या ठिकाणी आपण आमरण उपोषण करू. जर त्यातूनही थांबलं नाही तर मग पुढं या ठिकाणी काय आमच्या लोकांनी करतील ते करतील. म्हणजे अशा पद्धतीचं या ठिकाणी आम्ही इथं निर्णय घेणार आहे आणि त्याला आमच्या सगळ्यांचा सपोर्ट आहे. आणि आपण पत्रकारही इथं आलात आणि आमचं म्हणणं ऐकून घेतलात त्याबद्दल मी आपला अत्यंत ऋणी आहे.